श्रोते हो नमस्कार. Sunday With Deshpande मी Santosh Deshpande आपलं सर्वांचं स्टोरी टेलवर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ओव्हर the top म्हणजेच ओ टी टी माध्यमानं लॉकडाऊनच्या काळात रसिकांना आणि रसिकांनी ओ टी टी प्लॅटफॉर्मला आपलंसं केलं. मराठीमध्येही स्वतंत्र ओ टी टी प्लॅटफॉर्म असावं हे खरं तर एक मोठं स्वप्न होतं. ते स्वप्न पाहणं, फुलवणं आणि प्रत्यक्षात उतरवणं हा सारा एका ध्यासाचा प्रवास होता. अक्षय बर्दापूरकर यांनी हे स्वप्न पाहिलं आणि त्यांनी याच ध्यासातून आज प्लॅनेट मराठी हा नवा कोरा ओ टी टी प्लॅटफॉर्म अस्तित्वात आणला. मनोरंजन क्षेत्रातील या उद्योजकानं ही स्वप्नपूर्ती नेमकी कशी केली, त्यातले टप्पे कोणते होते, आव्हानं कोणती होती आणि त्यावर मात कशी केली गेली, हे सारं मी Sunday With देशपांडेच्या या विशेष भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे हे सांगण्यासाठी तुमच्या पुढं बोलतं करतो आहे प्लॅनेट मराठीचे संस्थापक अक्षय बर्दापूरकर यांना. मित्र हो, ही मैफल आहे गप्पांची, केवळ गप्पांची नव्हे तर नवी माहिती उलगडणारी, माणसातलं वेगळंपण हेरणारी आणि नवं काही करण्याची उर्मी देणारी, प्रेरणा देणारी. तेव्हा ऐकत रहा Sunday With Deshpande. मित्रांनो, मनोरंजनाच्या जगतात ओ टी टी प्लॅटफॉर्म हा आता परवलीचा शब्द झालाय आणि एक नवं टूल म्हणून ते आलं, लोकप्रिय झालं. ॲमेझॉन असेल, नेटफ्लिक्स असेल किंवा हॉटस्टार असेल, सोनी लिव्ह असेल, असे कित्येक दिग्गज प्लॅटफॉर्म इथे आलेले आहेत आणि तसंच भारतातही अनेक नवीन प्लॅटफॉर्म डेव्हलप झाले. आता लॉकडाऊनच्या काळात भारतीयांना प्रथमच आपण असं म्हणू शकतो की ह्या टूल्सची आणि ह्या ओ टी टी प्लॅटफॉर्मची जवळून ओळख झाली. आता याच्यामध्ये एक उणीव नक्की होती, ती म्हणजे मराठमोळा प्लॅटफॉर्म एकही उपलब्ध नव्हता की जिथं हक्कानी मराठी चित्रपट, मालिका आणि रसिक या तिघांनाही मानाचं स्थान मिळेल. आणि ही उणीव आता भरून निघाली आहे, कारण एक नवं प्लॅनेट आकारास आलेलं आहे, त्याचं नाव आहे प्लॅनेट मराठी. तर हा नवीन ओ टी टी प्लॅटफॉर्म कसा आला आणि एकूणच त्याचं बिझनेस मॉडेल काय आहे, हा बिझनेस म्हणून कसा आता बस्तान बसू पाहतो आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती मी बोलणार आहे प्लॅनेट मराठीचे प्रणेते, प्रवर्तक अक्षय बर्दापूरकर यांच्याशी. अक्षयजी नमस्कार.
नमस्कार. नमस्कार संतोषजी.
मला सर्वात पहिल्यांदा आनंद व्यक्त करावा असं वाटतो ते एका गोष्टीचा, कारण आज दोन मराठवाड्यातले लोक गप्पा मारतायत.
Sample complete. Ready to continue?